नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण टिनायटसवर बोलणार आहोत. टिनायटस या आजारावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर टिनायटस म्हणजे काय? तर आपल्या कानामध्ये कोणाला एका कानामध्ये किंवा दोन्ही कानामध्ये खूप जास्त आवाज येतात. स्वतःलाच त्या पेशंटला वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड हे कानामधून येतात, तर त्याला टिनायटस असं म्हणतात. तर ही एक मेडिकल कंडिशन नसून हे एक सिम्पटम आहे की याच्यामागे काहीतरी मेडिकल कॉज हे असू शकते. तर टिनायटस हे कशामुळे होऊ शकते आणि त्याचे काय सिम्पटम्स आहे आणि आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. तर टिनायटस म्हणजे आपल्या कानामधून सिंगल एका कानामधून किंवा मग दोन्ही पण कानांमधून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येतात. अनेक पेशंट आमच्याकडे येतात, सांगतात की माझ्या कानामधून मॅडम सू सू आवाज येतो. कोणी सांगतो की शिट्टी वाजल्यासारखा व्हिजलिंग साऊंड किंवा बझिंग साऊंड, असे वेगवेगळ्या प्रकारचे कानामधून आवाज पेशंटला येतात. तर याचे अनेक कारणं आहेत आणि मोस्ट कॉमन कॉज आहे जर तुम्हाला म्हणजे तुमचं हिअरिंग लॉस झाला असेल, म्हणजे तुम्हाला ऐकण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा आपण ज्याला बहिरेपणा म्हणतो, मग बहिरेपणाचे जे काही कारणं असतील त्याच्यामुळे सुद्धा टिनायटस होऊ शकतो. मग बहिरेपणाचं कारण म्हणजे तुमचा इयर ड्रमला रप्चर झाला असेल किंवा तुमची एखादी नर्व जी आहे, ऑडिटरी रिलेटेड जे काही नर्व्ज असतील त्याला जर आपल्याला काही डॅमेज झालं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हिअरिंग लॉस हा होऊ शकतो. मग अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्हाला टिनायटस होऊ शकतं. सेकंड आहे, जर तुम्हाला कानामध्ये काही इन्फेक्शन असेल तर अनेक पेशंट येतात ज्यांना जसं मी सांगते वारंवार की CSOM म्हणजे क्रॉनिक सपोरेटिव्ह ओटायटिस मीडिया, म्हणजे तुम्हाला इंटरनल इयरमध्ये जर कुठे काही इन्फ्लामेशन झालं असेल, इन्फेक्शन असेल किंवा ज्यांना हिस्ट्री असेल की वारंवार कान फुटणं जे आपण साध्या भाषेत म्हणतो, कानामधून पस वाहणं, तर अशा केसेसमध्ये सुद्धा कानामधून आवाज येतात, सुसू आवाज येतात किंवा बझिंग साऊंड, कधी कधी शिटी वाजल्यासारखं सुद्धा आवाज हा येऊ शकतो. परत जर तुम्हाला कुठला लाऊड साऊंड म्हणजे खूप मोठा आवाज जर एकदम कुठेतरी ऐकण्यात आला असेल, जसं तुम्ही एखाद्या प्रोग्राममध्ये गेले किंवा खूप जोरामध्ये तुम्ही एकदम फटाके तुमच्या जवळ फोडण्यात आले असतील किंवा कुठला तरी हादसा घडला असेल, खूप मोठा आवाज तुमच्या कानाजवळ झाला असेल. मधात माझ्याकडे एक पेशंट होती जिला हिस्ट्री होती की म्हणजे तिला ऐकायलाही कमी येत होतं आणि कंटिन्यू तिला कानांमधून आवाज येत होता, तिला टिनायटसचा प्रॉब्लेम होता. तर जेव्हा मी तिला हिस्ट्री विचारली तर तिला हिस्ट्री अशी होती की स्टोचा भडका, म्हणजे स्टोव बघा, म्हणजे स्टोव पेटवताना त्याचा भडका होतो, तो खूप मोठा आवाज एक साऊंड करतं, तर ते तिला झालं होतं काम करताना, तर त्या साऊंडनी तिला टिनायटस झालं होतं आणि तिला थोडंसं ॲक्युटनेस ऑफ हिअरिंगसुद्धा होतं. तर जर तुम्हाला असा लाऊड साऊंड कुठला असेल, मग तो डीजेचासुद्धा असू शकतो, फटाक्यांचा आवाज असू शकतो, कुठला पण लाऊड आवाज जर तुम्हाला तुमच्या जवळ झाला असेल त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला टिनायटसचा प्रॉब्लेम हा होऊ शकतो. परत तुम्हाला इयर व्हॅक्स, खूप जास्त मळ जर तुमच्या कानामध्ये एकदम इंगोर्ज झालेलं असेल, कानामध्ये एकदम कान बुजले असतील तुमचे मळाने, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला कानामधून सुसू हे आवाज येऊ शकतात. अनेक पेशंट आमच्याकडे येतात, आफ्टर डिलेवरी पेशंट येतात, पोस्टपार्टम टिनायटस पुष्कळ वेळा आपल्याला बघायला मिळतं की पेशंट आफ्टर डिलिव्हरी येतात की त्यांना कानामधून खूप आवाज येतात, सुसू सुसू आवाज येतात म्हणून सांगतात. तर पुष्कळ वेळा काही मेडिकेशन्समुळे सुद्धा पण होऊ शकतं. जर तुम्हाला खूप जास्त हाय ब्लड प्रेशर असेल किंवा तुम्हाला लो ब्लड प्रेशर असेल, म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये सुद्धा टिनायटस होऊ शकतं. खूप जास्त तुमचं BP हाय असेल तेव्हा पण, किंवा तुमचं BP एकदम सडन डाऊन झालं असेल, लो बीपीचा तुम्हाला जर त्रास असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला टिनायटस हे बघायला मिळू शकतं. तर हे त्याचे कारणं झाले आणि लक्षणं झाले की आपल्याला त्याच्यामध्ये का होतं. तर आपण याच्यासाठी काय ट्रीटमेंट घेतला पाहिजे. तर याच्यासाठी होमिओपॅथीमध्ये अनेक अशा मेडिसिन आहे जे खूप चांगल्या प्रकारे काम करतात. होमिओपॅथीमधल्या ज्या मेडिसिन आहे, तुमचं पहिलं तर आपल्याला कॉज शोधावं लागेल की what is the reason behind tinnitus, काय त्याच्यामागचं कारण आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्शन ऑफ the medicine करून तुम्हाला पेशंट ॲज अ होल बघून आम्ही सिलेक्ट करतो मेडिसिन. तर होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन येतात, जसं चेनेडोनियम आहे, चेनेपोडियम आहे, परत तुमचं चायना आहे म्हणजे सिंकोना ऑफिसिनॅलिस आहे, थुजा आहे, causticum, pulsatilla, sepia, natrum mur, phosphorus, graphites, sulphur, अनेक अशा मेडिसिन आहे ज्या टिनायटसवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात. नक्सोमिका आहे, बेलाडोना, कोनियम. परंतु पेशंट ॲज अ होल तुमची हिस्ट्री घेऊन त्याचा मागचं रिझन काय आहे, कारण काय, जोपर्यंत आपण कारण दूर करणार नाही तुमचा टिनायटस जाणार नाही. कारण टिनायटिस हा एक आजार नसून हे एक सिम्पटम आहे ज्याच्या मागे कुठला तरी आजार आहे. तर त्याचा आपल्याला शोध घेऊन त्याच्यावर आपण जेव्हा ट्रीटमेंट देऊ तेव्हाच तुम्हाला टिनायटसपासून तुम्हाला आराम होऊ शकतो. तर असा कुठलाही त्रास असेल तर नक्कीच लवकरात लवकर आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही सुरू केली पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचा जो त्रास आहे, हा आजार आहे, हा समूळपणे जडापासून नष्ट होईल. Thank you, धन्यवाद.